नाही नाही, आमलेवाडी. माईक नाही. नाही येतील आवाज. चला.
मोठ्याने येतात.
करा सुरुवात.
मोठे नाव घ्यायचं इकडं. नाव घ्यायचं नाव. हा.
हा,
काय करतात?
लाईट नाही.
नाही. थांबा थांबा.
हा.
अरे, मम्मी.
थांबा. Once more.
परत आता.
परत एक. नाही ऐक.
तुम्हाला ऐकायला लागेल.
परत एकदा.
हा.
दत्ताच्या फोटोला हार घालते वाकून, संदीपरावांचं नाव घेते तुमच्या सर्वांचा मान राखून.
हो, घ्या हो.
लाल मणी जोडले, काळे पिवळे जोडले, संतोषरावांसाठी आईबाप सोडले.
तुम्ही या इकडे.
शंकराच्या पिंडीवर वेलाची पाने वाहते वाकून, संतोषरावांचे नाव घेते तुमच्या सर्वांचा मान राखून.
आवाज येतोय का त्याचा?
हा, आजी मोठे.
बोला.
इथून जुन्नर पर्यंत जाईल.
बोला लवकर.
जिन जिन जिन्यात बसले विण्यात काळी चोळी, अंगात गुलाल, भांगात लवंगावटी, हाती हाताची काठी. गेले येतळबा तेरे तिकून आली ज्ञानोबाची स्वारी. ज्ञानोबाच्या स्वारीला उतरे ते पाणी, पुढं लागलं कळंब, कळंबात घेतलं पीठ, पिठाची केली भाकर, भाकरीला नव्हतं दूध. झाली आईबापाची सूद, आईबापाच्या सुधाचा केला गोडा, रुखवत गेला पाटलाच्या घरा. पाटील म्हणतो नाव घे बाई, नाव काय फुकाचं, हळदी कुकाचं. रतनराव बसले पूजा. स्टॉप. पुढं बसले एसटी.
जाऊ दे मग, चाल.
ए आते घे.
रतनराव बसले पूजेला, समायला लावते 360.
सांगा मम्मीला एखादं नाव, चला लवकर.
बरं का तुला.
ए, फोटो घ्या.
मोबाईल मध्ये.
सत्यनारायणाच्या फोटोला हार घालते वाकून, बाळासाहेबांचं नाव घेते तुमचा मान राखून.
चला.